नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. प्रेमाची गोष्टच्या एकतीस डिसेंबरच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, विष घातलेली खीर सावनीला खाऊ घातल्यामुळे तिचा संताप होतो. ती घरच्यांना विनवणी करू लागते, मला वाचवा, मला नाही मरायचे. तेव्हा आता सागर एका इंजेक्शनमध्ये औषध भरतो आणि म्हणतो की तुला मी वाचवतो. मुक्ता म्हणते पण त्या अगोदर तुला सगळे गुन्हे स्वतःच्या तोंडाने कबूल करावे लागतील. आता सावनी गुडघे टेकून त्यांची माफी मागते आणि म्हणते की हो, माझाच प्लॅन होता तुमचं सर्व घर बरबाद करण्याचा, प्लीज मला माफ करा, मला वाचवा. लगेच मुक्ता तिची बॅग भरते. स्वाती, इंद्रा, लकी सगळेजण असतात आणि सर्व तिला आता घरातून बाहेर हकलतात आणि मुक्ता म्हणते की त्या खीरमध्ये विष घातलेलंच नव्हतं, तेव्हा तू आता ह्या घरातून कायमची चालती हो. तर प्रेक्षकांनो, सावनीची हकालपट्टी केलेली आहे मुक्ताने. खरे गुन्हे समोर आल्यामुळे आता सावनीच्या पापाचा घडा भरल्यामुळे ती कायमची आता कोळी परिवारातून बाहेर गेलेली आहे. तेव्हा पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप रंजक वळण आलेलं आहे. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.